नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. धर्मवीर विचार मंचकडून विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं असून रस्ते, आरोग्य, वीज, महिला आणि धर्म सुरक्षा याबाबत आंदोलन करण्यात आलंय. तर पालघर जिल्ह्यातील रस्ते खराब झाले आहेत, त्यांच्या दुरावस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. भिवंडी वाडा महामार्ग दुरुस्तीचा प्रश्न, वाडा ग्रामीण रुग्णालय सोयी सुविधा, वैद्यकीय कर्मचारी रिक्त पदे, महिला सुरक्षा, धर्म सुरक्षा, वीज बिले आकारणी या विविध म-, समस्यांवर धर्मवीर विचार मंचाकडून वाडा तहसील कार्यालय येथे आंदोलन करण्यात आले.
वीर विचार मंच या माध्यमातून इथे आलेलो आहोत. अ, महिलांचा विषय खूप गंभीर झालेला आहे. आम्ही लहान मुलींना शाळेमध्ये पाठवू कशा, हा आम्हाला खूप मोठा प्रश्न पडलेला आहे. मुलींवर होणारे अत्याचार, महिलांवर होणारे अत्याचार हे कधी थांबणार आहेत, ह्याचं आम्हाला उत्तर हवंय. ह्याच्यासाठी, ह्या मागणीसाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आणि बोलायचं म्हटलं तर मला तर एक नाव खूपच सगळ्यांना माहिती आहे, आनंद दिघे साहेब. आ, त्यांच्या विचारमंचाने आपण पुढे जात राहिलो पाहिजे आणि आपला हिंदू धर्म हा प्रबळ आणि खूप स्ट्रॉंग राहिला पाहिजे, ह्या विचाराने आम्ही इथे आज आलेलो आहोत.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.